स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण 10 जुलै रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. 30वे संयुक्त राष्ट्र जलवायू परिवर्तन संमेलन म्हणजे COP 30 कोणत्या देशात आयोजित होणार आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ब्राझील. हा प्रश्न आपण डिटेलमध्ये पाहू. COP 30चे आयोजन 10 ते 21 नोव्हेंबर 2025 दरम्यान ब्राझील देशातील बेलम या शहरात होणार आहे. हे संमेलन जलवायू परिवर्तन, पर्यावरण संरक्षण आणि टिकाऊ विकास या मुद्द्यांवर जागतिक स्तरावर निर्णय घेण्यासाठी आयोजित केले जाते. मागच्या वर्षी 2024चे COP 29 संमेलन हे बांकू, अझरबैजान येथे आयोजित केले होते. भारत 2028मध्ये COP 33चे आयोजन करणार आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. क्षयरोग म्हणजे TB रुग्णांसाठी पूर्वानुमानित मृत्यू मॉडेल लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तामिळनाडू. स्पष्टीकरण समजून घेऊ. तामिळनाडू हे भारतातील पहिले राज्य ठरले आहे, ज्याने क्षयरोग म्हणजे TB रुग्णांसाठी पूर्वानुमानित मृत्यू मॉडेल लागू केले आहे. हे मॉडेल राष्ट्रीय महामारीशास्त्र संस्था यांच्या सहकार्याने तयार करण्यात आले आहे. या मॉडेलचा समावेश TB सेवा या मोबाईल ॲपमध्ये करण्यात आला आहे. या योजनेचे नाव तामिळनाडू कासनोई एरप्पिला थिट्टम असे आहे. या उपक्रमामुळे रुग्णांचा मृत्यू धोका लवकर ओळखून त्यांना वेळेत उपचार देता येतील. ओके. प्रश्न तिसरा. जुलै 2025मध्ये कोलंबिया आणि कोणता देश न्यू डेव्हलपमेंट बँक NDBचा अधिकृत सदस्य देश बनला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे उझबेकिस्तान. स्पष्टीकरण पाहू. जुलै 2025मध्ये कोलंबिया आणि उझबेकिस्तान हे दोन देश अधिकृतपणे NDB म्हणजे न्यू डेव्हलपमेंट बँकेचे सदस्य बनले आहेत. NDB बद्दल समजून घेऊ. NDB म्हणजे न्यू डेव्हलपमेंट बँक. ही एक बहुराष्ट्रीय विकास बँक आहे, ज्याची स्थापना ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि साऊथ आफ्रिका यांनी मिळून केली. NDBची स्थापना 2014मध्ये झाली होती आणि त्याचे उद्घाटन हे 7 जुलै 2015 रोजी झाले. ही डेट महत्वाची आहे, ही लक्षात ठेवा. याचे मुख्यालय हे शांघाई, चीन येथे स्थित आहे. सध्याचे अध्यक्ष आहेत डिल्मा रुसेफ. पहिले अध्यक्ष हे KV Kamath होते, भारतचे.
एनडीबीचा संस्थापक आहे ब्रिक्स ग्रुप. एनडीबीचे 11 अधिकृत सदस्य देश आहेत. यामध्ये भारत, चीन, ब्राझील, दक्षिण आफ्रिका, रशिया, बांगलादेश, अल्जेरिया, संयुक्त अरब अमिरात, मिस्र, कोलंबिया आणि उझबेकिस्तान. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. अस्ताना, कझाकिस्तान येथे आयोजित वर्ल्ड बॉक्सिंग कप 2025मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली? योग्य उत्तर आहे 11. डिटेलमध्ये समजून घेऊ. भारताने अस्ताना, कझाकिस्तान येथे आयोजित वर्ल्ड बॉक्सिंग कप 2025मध्ये एकूण 11 पदके जिंकले. त्यापैकी 3 सुवर्ण, 5 रौप्य आणि 3 कांस्य पदकांचा समावेश आहे. 3 सुवर्ण पदके हे साक्षी चौधरीने 54 किलो वजनी गटात, जस्मीनने 57 किलो वजनी गटात आणि नुपूरने 80+ किलो वजनी गटात मिळवली आहेत. रौप्य पदक 5 हे मीनाक्षी, पूजा राणी, अभिनश जामवाल, हितेश गुलिया आणि जुगनू यांनी मिळवली आहेत. कांस्य पदक 3 हे संजू, निखिल दुबे आणि नरेंदर बेरवाल यांनी मिळवली आहेत. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न पाचवा. 134व्या ड्युरंट कप 2025च्या 3 ट्रॉफ्यांचे अनावरण कोणी केले? योग्य उत्तर आहे द्रौपदी मुर्मू. डिटेलमध्ये हा प्रश्न समजून घेऊ. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 4 जुलै 2025 रोजी 134व्या ड्युरंट कपच्या 3 ट्रॉफ्या, ड्युरंट कप, राष्ट्रपती कप आणि शिमला ट्रॉफीचे अनावरण केले. ही प्रतिष्ठित फुटबॉल स्पर्धा 23 जुलै ते 23 ऑगस्ट 2025 दरम्यान पश्चिम बंगाल, झारखंड, असम, मेघालय आणि मणिपूर या 5 राज्यांमध्ये आयोजित केली जाणार आहे. ड्युरंट कप ही आशियातील सर्वात जुनी फुटबॉल स्पर्धा असून ती भारतीय लष्कराच्या सहकार्याने दरवर्षी आयोजित केली जाते. ओके, प्रश्न सहावा. Super United Rapid and Blitz Croatia 2025 ही बुद्धिबळ स्पर्धा कोणत्या खेळाडूने जिंकली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मॅग्नस कार्लसन. डिटेलमध्ये समजून घेऊ. मॅग्नस कार्लसन याने Super United Rapid and Blitz Croatia 2025 ही स्पर्धा जिंकली. त्याने रॅपिड आणि ब्लिट्झ दोन्ही फेरीत एकूण 22.5 गुण मिळवत या स्पर्धेचा किताब जिंकला. या स्पर्धेत भारताचा डी गुकेश उत्कृष्ट खेळ करत तिसऱ्या क्रमांकावर राहिला, तर दुसऱ्या क्रमांकावर वेस्ली सो होते. आणि एक लक्षात ठेवा, मॅग्नस कार्लसन हा नॉर्वे देशाचा आहे. ओके, सातवा प्रश्न आहे, राशन वितरणासाठी आधार आधारित फेस ऑथेंटिकेशन सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे हिमाचल प्रदेश. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ.
हिमाचल प्रदेश हे भारतातील पहिले राज्य आहे ज्याने राशन वितरणासाठी फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञान वापरायला सुरुवात केली. या प्रणालीत लाभार्थ्यांचे चेहरा स्कॅन करून ओळख पटवली जाते, त्यामुळे अंगठा किंवा OTPची गरज उरत नाही. ही सुविधा जुलै 2025 पासून सुरू झाली असून त्याचा उद्देश पारदर्शक व अचूक वितरण सुनिश्चित करणे आहे. हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? सुखविंदर सिंग सुक्खू आणि राजधानी आहे शिमला आणि धर्मशाळा. ओके. प्रश्न आठवा. अरावली पर्वतरांगांमध्ये आशियातील सर्वात मोठी जंगल सफारी कोणते राज्य विकसित करणार आहे? योग्य उत्तर आहे हरियाणा. स्पष्टीकरण पाहू. हरियाणा सरकारने अरावली पर्वतरांगांमध्ये, विशेषतः गुरुग्राम व नुह जिल्ह्यांमध्ये सुमारे 10,000 एकर क्षेत्रात आशियातील सर्वात मोठी जंगल सफारी विकसित करण्याची घोषणा केली आहे. या प्रकल्पाचा उद्देश जैवविविधतेचे संरक्षण व पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार निर्मिती करणे आहे. ओके. नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. भारतात वयोवृद्धत्वावर वैज्ञानिक अध्ययन करण्यासाठी भारत उपक्रम कोणत्या संस्थेने सुरू केला? योग्य उत्तर आहे भारतीय विज्ञान संस्था, बंगळुरू. हा प्रश्न डिटेलमध्ये समजू. भारत म्हणजे Biomarkers of Healthy Ageing, Resilience, Adversity and Transitions हा उपक्रम भारतीय लोकसंख्येत वयोपरत्वे होणाऱ्या जैविक आणि मानसिक बदलांचे वैज्ञानिक विश्लेषण करण्यासाठी सुरू करण्यात आला आहे. हा उपक्रम भारतीय विज्ञान संस्था, बंगळुरू यांनी सुरू केला असून यामध्ये वय वाढल्यावर शरीरात होणाऱ्या बदलांचे जैवसूचक, बायोमार्कर्स शोधले जातात. यामुळे भारतीय संदर्भात वृद्धपकाळाचे आरोग्यदृष्ट्या योग्य आकलन करता येते. ओके. 10वा प्रश्न. 18वे ब्रिक्स शिखर संमेलन 2026चे आयोजन कोणता देश करणार आहे? योग्य उत्तर आहे भारत. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. 2025मध्ये ब्राझीलमध्ये झालेल्या ब्रिक्स शिखर परिषदेनंतर पुढील म्हणजेच 18वी ब्रिक्स शिखर परिषद 2026मध्ये भारतात आयोजित केली जाणार आहे. ब्रिक्स गटामध्ये ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका हे प्रमुख देश आहेत. 18व्या ब्रिक्स शिखर संमेलन 2026 चे आयोजन भारत करणार आहे. 17वे ब्रिक्स शिखर संमेलन 2025 हे ब्राझील येथे आयोजित करण्यात आले होते आणि 16वे ब्रिक्स शिखर संमेलन 2024 हे रशिया, कझान येथे आयोजित केली होती. आणि सर्वात महत्त्वाचं, ब्राझीलमध्ये झालेल्या 17व्या ब्रिक्स शिखर संमेलन 2025मध्ये इंडोनेशिया सदस्य बनल्यानंतर पहिल्यांदा सामील झाला होता. हे नोट करून ठेवा, येणाऱ्या परीक्षेमध्ये विचारलं जाणार आहे. ओके. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching.